नमस्कार केजी नीजी केजी नीजी के जी न्यूज इंडिया मराठीमध्ये आपले स्वागत आहे आजच्या घटनेच्या सविस्तर वार्ता के जी न्यूज इंडिया मराठीच्या माध्यमातून पाहत आहात माळसिरस मतदारसंघातील मार्करवाडी गावात पुन्हा ईव्हीएमच्या विरोधात मतदान घेण्याची भूमिका पुढे आली याचा आम्ही स्वागत करतो पण या भूमिकेच नेतृत्व करणाऱ्या उत्तम जानकर जो निवडून आलेले आमदार आहेत ते राखीव मतदारसंघातून कसे काय निवडून आले ते खरंच यश आहेत का याच उत्तर जयंत पाटील आणि शरद पवारांनी दिलं पाहिजे म्हणजे एकीकडे लोकशाहीचा गळा तुम्हीच गोटायचा आणि पुन्हा ईव्हीएम बचावची हाक सुद्धा तुम्हीच द्यायचे उत्तम जानकर राखीव मतदारसंघातून आमदार कसे काय होतात याच उत्तर कोण देईल आणि याच्यासाठी कोणती निवडणूक पुन्हा घेतली जाईल जयंत पाटलांच्या कार्यक्रमामध्ये का उत्तम जानकर म्हणतात आम्हा धनगरांना भाजपाने फसवलं पुन्हा एस सी मध्ये कसे येतात राखीव मतदारसंघामध्ये कसे येतात याच उत्तर त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वाने दिलं पाहिजे आणि आधी या ठिकाणी जो राखीव मतदारसंघावरती हल्ला केलाय त्याचं उत्तर देऊन हे आंदोलन सुरू केलं पाहिजे अशा आंदोलनाने ज्यांनीच लोकशाहीचा गळा घोटलाय त्यांच्याच नेतृत्वात जर आंदोलन होत असेल तर हे दुर्दैव आहे ईव्हीएम हटवण्याची क्षमता या देशातल्या फक्त आंबेडकर वाद्यांमध्ये तीनशे रुपये रोजानी लोक आणून तुम्ही जाहीर सभा घेऊ शकता पण आंदोलन करण्याची धमक ना विरोधकामध्ये कोणत्याही पक्षामध्ये नाहीये ती धमक फक्त आंबेडकर वाद्यांमध्ये या देशातून ईव्हीएम हद्दपार करण्याची ताकद फक्त आंबेडकर वाद्यांमध्ये आणि त्याच्यामुळे या विरोधात आम्हीच भूमिका घेणार आहेत आणि आम्हीच याला उद्ध्वस्त करणार आहेत तुम्ही फक्त आयत्या पीठावरती रेगुट्या वाढण्याचं काम करा तुमच्याकडे जनाधार नाही तुम्ही लोक नेते नाहीत कसलाही तुमचा विरोधकांचा या ठिकाणी जनाधार असण्याचा प्रश्नच येत नाही आम्ही केलेल्या आंदोलनावर आम्ही केलेल्या भूमिकेवरती आजवर फक्त तुम्ही आयत्या पीठावर रेगुट्या वाढलेल्या आहेत पण तो संविधान बचावचा अजेंडा असो हटावचा हो एजेंडा असो व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका